नमस्कार, मी सचिन डेरे, आपण पाहत आहात Aapla Awaj.
कल्याणनगर महामार्गालगत बनकर फाटा या ठिकाणी आज सकाळी उदापूर ग्रामपंचायतीच्या हद्दीतील महामार्गालगत असणारे भाजी विक्रेते व फळ विक्रेते यांच्यावर ओतूर पोलिसांच्या मदतीने कारवाई करून त्या ठिकाणाहून हटवून महामार्गावर होणारे अतिक्रमण हटवले गेल्याने ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रमेश खुने यांचे स्थानिक नागरिकांकडून व वाहन चालकाकडून कौतुक होत आहे. नगर कल्याण महामार्गावर बनकर फाटा हे अतिशय गजबजलेले व तालुक्याच्या गावाला जोडणारे महत्त्वाचे ठिकाण आहे. या ठिकाणी मजुरांची व शेतकऱ्यांची दिवसभर ये जा असते व अष्टविनायकांपैकी दोन महत्त्वाच्या तीर्थस्थानांना जोडणारा मार्ग याच ठिकाणाहून जातो. येथील भाजी विक्रेते व फळ विक्रेते यांनी जणू रस्त्यावर अतिक्रमणच केले होते. वारंवार वाहतुकीला होणारा अडथळा व दररोज होणारे अपघात यावर उपाय म्हणून उदापूर ग्रामपंचायतीने ओतूर पोलिसांच्या मदतीने बनकर फाटा चौक अगदी मोकळा केला आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे माळशेज प्रतिनिधी दीपक मंडलिक यांनी. पाहुयात.
आणि पुढे तिकडे तिकडे ज्या आहे ते रोडवरती, समजलं? मी काय सांगतो तुम्हाला, तुम्ही मला सांगा ना, मी करतो, मी काय माझी मी कारवाई. पण तुम्ही सांगून जर ऐकत नसाल तर ह्याला अर्थ नाही ना.
आज ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीनं बनकर फाटा या ठिकाणी भाजी विक्रेते, फळ विक्रेते तसेच फोर व्हीलर असतील किंवा इतर जे शासकीय जागेवरती अतिक्रमण केलेलं होतं त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. जुन्नर तालुक्यामध्ये सध्या ओझर असेल, लेण्याद्री असेल किंवा बाकी इतर धार्मिक स्थळं असतील, या धार्मिक स्थळाच्या अनुषंगाने सर्व अंतर्गत रस्ते याचं सध्या रुंदीकरण चाललेलं आहे आणि या रस्त्यावरती बनकर फाटा या ठिकाणी भाजी विक्रेते, फळ विक्रेत्यांनी अतिक्रमण केलेलं होतं. आळेफाटा ते खाली ठाणे जिल्ह्यापर्यंत नगर कल्याण हायवे हा एक्सप्रेसवे झाल्यामुळं, हायवे झाल्यामुळं या ठिकाणी रोजच एक दिवसाआड किंवा रोजच ॲक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे. अशाच प्रकार बऱ्याच वेळा बनकर फाटा या ठिकाणी झालेले होते ॲक्सिडेंटचे. भाजी विक्रेत्यांनी अतिक्रमण केल्यामुळं हा रस्ता खूप छोटा झाला होता.
ह्यांचे कालपासून आपण त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आणि भविष्यामध्येही कुणीही त्या ठिकाणी अतिक्रमण करू नये ही ओतूर पोलीस स्टेशनच्या वतीने सर्व तिथल्या व्यावसायिकांना विनंती आहे. आणि जर असं अतिक्रमण जर का कोणी केलेलं असेल तर त्याच्यावरती योग्य ती कायदेशीर कारवाई केली जाईल.
जुन्नर येथील शिवनेरीचा बुलंद आवाज, Aapla Awaj जगात कधीही कुठेही पाहण्यासाठी यूट्यूबला Aapla Awaj टाईप करून सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून पहा ताज्या घडामोडी तुमच्या मोबाईलवर.